सरकार पडलं की काय? नाही ना? सरकार पडलं की काय? नाही ना? ठीक आहे. तसंच सरकार एक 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 पडतंय. ठीक आहे.
एक बार किंवा अबू आझमी यांचा मुद्दा काढून सभागृहामध्ये गोंधळ घालण्याचा प्रयत्न झालाय.
कालच मी सांगितलं होतं की छत्रपती शिवरायांचा जो अपमान केलेला आहे कोरटकरनी आणि सोलापूरकरनी, त्याच्यात आता अजून एक आवाज आलेला आहे, तो भाजपाच्या बी टीमचा, म्हणजे अबू आझमीचा. औरंगजेबची प्रशंसा करत असताना माझी हीच सरकारकडे आग्रह राहील, हा आग्रह राहील माझा त्यांच्याकडे, विनंती नाही, आग्रह आहे माझा. सरकार पडलं की काय? नाही ना? ठीक आहे. माझा आग्रह हा राहील की तत्कालीन राज्यपाल कोश्यारी साहेबांनी जी प्रथा पाडलेली आहे, मग महात्मा ज्योतिबा फुलेंचा अपमान असेल, महाराष्ट्राचा अपमान असेल, महाराष्ट्राच्या विधानसभेचा अपमान असेल, तिथपासून आतापर्यंत कोरटकर असतील, सोलापूरकर असतील किंवा अबू आझमी असेल, सगळ्यांवर कारवाई ही झालीच पाहिजे. केंद्रात सरकार पण भाजपचं आहे, तुम्ही स्थगन घेतो, केंद्रात पण सरकार भाजपचं आहे, राज्यात पण सरकार भाजपचं आहे, सगळी यंत्रणा भाजपची आहे, मग हे सरकार कारवाई का नाही करत? तसंच तुम्हाला सांगतो, सॉरी थोडं मागे उभं राहतो, म्हणजे तसंच सरकार एक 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 पडतंय. ठीक आहे. तसंच तुम्हाला सांगतो, आज धनंजय मुंडेंचा जो राजीनामा तुमच्या माध्यमातून आमच्या कानावर आलेला आहे, तो अजून राज्यपालांकडे पोहोचलाय का?
मुख्यमंत्र्यांना
तो स्वीकार केलेला आहे का? तिसरी गोष्ट म्हणजे जेव्हा कुठचाही मंत्री राजीनामा देतो किंवा कुठच्याही मंत्री राजीनामा देतात, त्यांचं राजीनाम्याची गोष्ट पहिली सदनमध्ये झाली पाहिजे, ते न होता बाहेर झालं. ठीक आहे, आम्ही हक्कभंग मांडू, तो स्वीकार केला जाईल नाही केला जाईल. आजचा स्थगन प्रस्ताव देखील छत्रपती शिवरायांवर जो अपमान झालेला आहे, त्यांचा अपमान झाला त्याच्या विरोधात होता, पण कुठेतरी हंगामा करायचा आणि भाजपनी आम्हाला बोलूच द्यायचं नाही असं ठरवलेलं आहे.
वैद्यकीय कारणामुळे मी राजीनामा देत आहे असं धनंजय मुंडेंनी ट्विट करून सांगितलं.
बघा, कुठचंही कारण असेल, मी चौकशी खोलावर जाणार नाही, कारण चौकशीचे सगळे कागदपत्र हे मुख्यमंत्र्यांकडे असतात, पोलिसांकडे असतात. पण जे आज फोटो बाहेर आलेत त्याचा आणि राजीनामाचा योगायोग ठरतोय का? निव्वळ योगायोग नाही ना. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे आज जे फोटो मीडियाच्या माध्यमातून बाहेर आलेले आहेत, हेच फोटो मुख्यमंत्र्यांच्या हाती दुसऱ्या दिवशी आले असतील किंवा त्याच दिवशी आले असतील. मुख्यमंत्र्यांचीही जबाबदारी होती. आज ते परिवार काय विचार करत असेल, त्यांची मुलं असतील, आई वडील असतील, भावंड असतील, काय विचार करत असेल, हे सगळं टीव्हीवर बघायला मिळतंय. मग मुख्यमंत्र्यांनी संवेदनशीलपणा दाखवून का नाही कारवाई त्यावेळी केली? खरं तर माझी मागणी परत परत हीच राहील की ते ज्या फोटोमध्ये आहेत त्यांना भर चौकात फाशी ही दिली पाहिजे.
आदित्यजी, वाल्मिक कराड यांचा राईट हँड असलेला सौरभ कराड आता सातपुडा बंगल्यावर धनंजय मुंडे यांच्या सोबत भेटीला आहे. अजूनही धनंजय मुंडे वाल्मिक कराड यांच्या माणसांची भेट घेत.
आणि काल मुख्यमंत्र्यांनी लपत जाऊन सगळ्यांची भेट घेतलेली आहे, आपल्याला माहिती आहे, उपमुख्यमंत्र्यांची भेट घेतली आहे काल संध्याकाळची गोष्ट आहे. मग हे सगळं जे चाललंय, जर मंत्री महोदयच हे सगळे एकमेकांमध्ये मंत्रिमंडळ असं एकमेकांचे हात पकडून असेल तर मग या राज्यात आम्ही न्याय, कायदा सुव्यवस्थेची अपेक्षा करायची का? जसं संतोष देशमुखचा विषय, तसं सूर्यवंशीचा देखील विषय परभणीतला, तिथे देखील लोक आक्रोश करत आहेत, पण काही कुठे आम्हाला सांगितलं जात नाही.
आदित्य, जसं जसं अबू आझमींच्या संदर्भात तुम्ही आता बोललात, परंतु हेच अबू आझमी काही महिन्यांपर्यंत तुमच्या बरोबर होते.
एक मिनिट, त्यांचं
आज तुम्ही त्यांच्यावर कारवाईची मागणी,
बघा, म्हणून आमची भूमिका स्पष्ट आणि अशीच भूमिका मुख्यमंत्र्यांची असली पाहिजे. कोण सोबत असेल किंवा नसेल, कोणी चुकला तर त्याच्यावर दयामाया क्षमा नाही, कारवाई झालीच पाहिजे.
धनंजय मुंडेची पाठराखण मुख्यमंत्री का करतायत?
मला वाटतं एकंदरच 5 वर्ष अशीच काढायची ठरवलेलं आहे. आता बघा ना तुम्ही, मिंदेंचे एक एक घोटाळे बाहेर येतात. ST बसचा घोटाळा आला, कारवाई झाली आहे. MMRDचा घोटाळा आला, कारवाई झाली आहे. फ्रान्स देशाच्या देशदूतांनी पत्र लिहिलंय, कारवाई झाली आहे.
आदित्यजी, धनंजय मुंडेची पाठराखण मुख्यमंत्री का करतात, याच्या मागचं काय?
हे आता तुम्ही त्यांना आणि दादांना विचारा कोण कोणाच्या बाजूनी आहे.
काय कारवाई केली पाहिजे तुम्ही म्हणताय? सोलापूरकर असेल, कोरटकर असेल किंवा अबू आझमी.
मी तर हेच सांगतोय, सोलापूरकर किंवा कोरटकर असेल किंवा अबू आझमी असेल, अशी कारवाई झाली पाहिजे की कोणाची हिंमत नाही होता कामा महाराजांचा इथे अपमान करण्याची आणि कुठच्याही महापुरुषांचा.
महाराज म्हणा, संभाजी महाराज आता थोड्या वेळापूर्वी येऊन गेले, त्यांचं असं म्हणणं आहे की अबू आझमींना महाराष्ट्रातच ठेवता कामा नये.
नक्कीच, आणि माझी तर मागणी हीच राहील की त्यांनी ही पण मागणी करावी की कोरटकर आणि सोलापूरकर वर पण कारवाई झाली पाहिजे, कोश्यारींवर पण कारवाई झाली पाहिजे, कारण छत्रपती शिवरायांचा अपमान हा सगळ्यात मोठा इथे अपराध असायला पाहिजे.